आज आपण मस्त चटपटीत अशी kalya chanyachi bhaji बनवणार आहोत. तुम्ही नुसती चाट म्हणूनही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. डब्यासाठी वगैरे देण्यासाठी अगदी मस्त झणझणीत आणि कुठलही वाटण किंवा ग्रेव्ही न करता. चला तर पाहूया. मी काळे हरभरे तीन ते चार तास भिजवले होते. तुम्ही ओव्हरनाईट भिजवू शकता, रात्रभर. आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. हे पहा, या प्रकारे छान शिजून घ्यायचंय. आता आपण याची फोडणी करून घेऊया. दोन चमचे कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. त्याच्यामध्ये बारीक कापून आलं आणि लसणाचे तुकडे ठेव टाकलेत. आलं लसूण छान लागतं असं बारीक कापून घेतल्यानंतर. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुटूनही घेऊ शकता. हे छान फ्राय झाल्यानंतर मी दोन मीडियम साईजचे कांदे पातळ उभे कापून घेतलेत. आपल्याला ही भाजी ड्राय करायची आहे, त्याच्यामुळं आपण असे कांदे घेतलेत जे मसाला पूर्ण भाजीला कोट होईल, छान भाजी लागेल. हे पहा, या प्रकारे आता पूर्ण लाल होईपर्यंत कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे. अगदी ट्रान्सपरंट झालाय. आता याच्यामध्ये आपण आपले मसाले ॲड करून घेऊ. मी दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ. आता हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. एक चमचा मी आमचूर पावडर टाकलाय, त्याच्याऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा लिंबू पिळू शकता. हे पहा, मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन छान भाजून घ्यायचं आहे. बेसनमुळं ग्रेव्हीला थिकनेस येतो, अगदी घट्टसर ग्रेव्ही बनते आणि भाजीला छान दाटसरपणा येतो. आता हे हरभऱ्यामधलं पाणी मी तसंच ठेवलंय, त्याला छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं अजून पाणी टाकून घेऊ. मी थोडं गरम पाणी टाकलंय. हे पहा, तुम्ही अशी सुकी भाजी खाऊ शकता किंवा जर तुम्हाला पातळ हवी असेल तर याच्यामध्ये ग्रेव्ही करू शकता. एक दहा मिनिटं झाकून ठेवूया मीडियम गॅसवर. हे बघा, दहा मिनिटानंतर छान तेल सुटले भाजीला आणि मस्त रंग आलाय. ही भाजी अशीही खूप छान लागते. लिंबू आणि कच्चा कांदा पिळून वरून टाकला आणि नुसती खाल्ली तरीही छान लागते आणि पोळीसोबतही छान लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.